दक्षिण सोलापूर तालुक्याला सुजलाम सुफलाम करणार असून विकासासाठी पुन्हा महायुतीला साथ देण्याचं आवाहन सुभाष देशमुख यांनी केलंय.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी निवडणुकीच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ, फताटेवाडी, शिरवळ, बोरुळ, बंकलगी, आहेरवाडी, सिंदखेड, मदेर, घोडातांडा या गावांना भेट दिली. प्रत्येक गावात त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. युवकांनी फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचं स्वागत केलं. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी पुढं बोलताना आमदार सुभाष देशमुख म्हणाले की, दक्षिण सोलापूरला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गासाठी 1137 कोटींचा निधी दिला आहे. याशिवाय मुख्यमंत्री ग्रामसडक, मूलभूत सुविधा, ग्रामीण रस्ते, ग्रामपंचायत बांधकाम 227 कोटी, वडापूर बॅरेजेस 67 कोटी, होटगी आदिवासी आश्रमशाळा आणि वसतिगृह बांधकाम 32 कोटींचा निधी दिला आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात असा निधी दिला आहे. गावात आणखी कामं करायची आहेत, त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा संधी द्यावी. तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, असं आमदार सुभाष देशमुख म्हणाले. यावेळी महिलांनी लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल आमदार सुभाष देशमुख यांच्यासह शासनाचं अभिनंदन केलं. याप्रसंगी भाजपचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, हणमंत कुलकर्णी, माजी तालुका अध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, नामदेव पवार, अंबिका पाटील, अतुल गायकवाड, सरपंच जगन्नाथ गायकवाड, मल्लिकार्जुन चिवडशेट्टी, सरपंच सुनंदा वाघमोडे, उपसरपंच सुनील हिरापुरे, बाबय्या स्वामी, रमेश तोरुणगी, गणेश तळेकर, राजशेखर हिरापुरे, मल्लिकार्जुन कोणदे, केदार हिरापुरे, पाचलिंग अंबलगी, श्रीशैल कोरे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. फताटेवाडी इथं आमदार सुभाष देशमुख यांनी भेट देत कॉर्नर बैठक घेतली. यावेळी त्यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांबद्दल ग्रामस्थांना माहिती सांगितली. सर्व योजना आपल्यापर्यंत पोहोचल्याचं सांगत ग्रामस्थांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या पाठीशी असल्याचं सांगितलं. यावेळी तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, हणमंत कुलकर्णी, चनगोंडा हविनाळे, रामप्पा चिवडशेट्टी, नामदेव पवार, अंबिका पाटील, अतुल गायकवाड, बसवराज पाटील, बसवराज बिराजदार, शिवानंद पुजारी, शिवानंद बिराजदार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. नुकतंच धुबधुबी तलावात उजनी धरणाचं पाणी पोहोचलं आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. ऐन गरजेच्या वेळी पाणी मिळाल्यामुळं शेतकऱ्यांनी महायुती शासन आणि आमदार सुभाष देशमुख यांना धन्यवाद दिले. यावेळी बोलताना आमदार सुभाष देशमुख म्हणाले की, या भागातील शेतकऱ्यांच्या पाण्याची अडचण लक्षात घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनीही आपली मागणी लगेचच मान्य करून उजनी धरणातून पाणी सोडण्याचे आदेश दिले. त्यापूर्वी तलावातील गाळ काढून पाण्याची साठवण क्षमता वाढवली. यापुढेही शेतकऱ्यांच्या हाकेला तत्पर धावून येणारं सरकार आपल्याला आणायचं आहे, असं आवाहन त्यांनी केलं.